आणि राजकीय गावगुंडांना हाताखाली धरून 2-5 रुपये त्यांचे खिसे भरून तर हे लोकांना दमदाटी करून हे शेतकऱ्याची धुवून लूटमार करीत आहेत. सनस्टीम कंपनीचं काम सांडळ शिवारात त्यांनी चालू केलेलं आहे आणि यांची मंजुरी यांची देवीच्या रस्त्याने असून तिकडून मुख्य मसोबाच्या इकडून माघारी वळून यांना सबस्टेशन लाईट जोडायची होती, पण यांनी राजकीय लोकांचे क्षेत्र त्या गावठाणे येत असल्यामुळं राजकीय लोकांना हाताखाली धरून त्यांनी ती लाईटमधून वळवली. कोर्टात त्याचा दावा दाखल केलेला आहे. तो बळजबरीने आमच्या शेतातून लाईन टाकण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. तर आज रोजी इथं काही कारण नसताना तहसीलदार साहेब येऊन उभा राहिलेत आणि आमच्या जागेत येऊन आम्हाला सांगतात की बाबा ही जागा माझा अधिकार आहे. आणि प्रशासन त्यांनी तलाठी भाऊसाहेब आणलेत, इथे साहेबांना आणलंय, 25 पोलिसांनी आणले तर आणि यांनी आज बळजबरीने अतुल साहेबाचं नाव खोटं सांगून अतुल साहेबासोबत सुद्धा आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं मग आमचा आणि या लाईटचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. ही लाईट यांनी तयार करायची स्वतः आणि यांनी 2 रुपये 40 पैसे यांनी 15 मेगावॅट लाईट तयार करून यांनी या सबस्टेशनला विकायची, असा यांचा हा खाजगी धंदा आहे.
नगर तालुक्यातील Chichondi Patil येथे बेकायदेशीर सोलर विद्युत लाईन टाकण्याचा वाद तापला. पोपट कोकाटे यांचा गंभीर आरोप, कोर्टाचा कडक मनाई आदेश. नगर तालुक्यातील Chichondi Patil येथे शेतकऱ्यांच्या जमिनीमधून विनापरवाना विद्युत लाईन टाकण्याच्या प्रकारावरून मोठा वाद पेटला आहे. या प्रकरणात पोपट कोकाटे यांनी थेट कंपनी आणि काही स्थानिक नेत्यांवर गंभीर आरोप करत संपूर्ण मुद्द्याला धडाकेबाज वळण दिले आहे. कोकाटे यांनी आरोप केला की सोलर प्रकल्प उभारणारी कंपनी काही नेत्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जबरदस्तीने प्रवेश करत आहे. शेतकऱ्यांचा विरोध असतानाही दबाव टाकत विजेच्या तारा ओढण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा दावा त्यांनी केला. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण तयार झाले आहे. या सर्व प्रकरणावर संबंधित जमीन मालकाने दाखल केलेल्या नियमित दिवाणी दाव्यामध्ये न्यायालयाने कंपनी विरोधात स्पष्ट आणि कडक मनाई आदेश जारी केला आहे. न्यायालयाने आदेश दिला आहे की दाव्याचा अंतिम निकाल येईपर्यंत वादींच्या जमिनीत कोणत्याही प्रकारची विद्युत लाईन टाकू नये आणि ताबा वहिवाटीस कोणताही अडथळा आणू नये. न्यायालयाने वादींचा अर्ज खर्चासह एकतर्फा मंजूर केल्याने कंपनीच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोपट कोकाटे यांनी मांडलेले आरोप या आदेशामुळे अधिकच ठळक ठरत असून प्रकरणाची गंभीरता आणखी वाढली आहे. दरम्यान गावात एकच चर्चा सुरू आहे, शेतकऱ्यांच्या जमिनीवर असा बेकायदेशीर हस्तक्षेप कोणाच्या पाठिंब्याने?
मी पोपट गजानन कोकाटे, Chichondi Patil येथील रहिवासी असून सनस्टीम कंपनीचं काम सांडव शिवारात त्यांनी चालू केलेलं आहे आणि यांची मंजुरी यांची देवीच्या रस्त्याने असून तिकडून मुख्य मसोबाच्या इकडून माघारी वळून यांना सबस्टेशन लाईट जोडायची होती, पण यांनी राजकीय लोकांचे क्षेत्र त्या गावठाणे येत असल्यामुळं राजकीय लोकांना हाताखाली धरून त्यांनी ती लाईट मधून वळवली आणि दुसऱ्या शेतकऱ्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याकडून मधूनच लाईट घालून तर आम्ही यांचं आमचे बोलण्या बोलण्याचं यांचे आमचे थोडे तात्विक आमचे थोडेसे वाद झाले. तर त्यांच्यातून आम्ही मग आमच्या लक्षात आलं की दडप शाही करणारे लोक आहेत, त्यांनी आम्हाला दमदाटी केली. तर त्यांची दमदाटी आम्ही सगळी लिहून घेऊन आम्ही कोर्टात त्याचा दावा दाखल केलेला आहे. तर कोर्टाने आम्हाला रेमो नंबर 495/25 दावा निरंतर ताकीद मनाई हुकूम करून दिलेला आहे. तर दाव्यात त्यांनी स्पष्ट मांडलेला आहे, आदेश वादीचा अर्ज खर्चासह मंजूर करण्यात येत आहे. प्रतिवादी यांना मूळ दाव्याच्या गुणवत्तेवर अंतिम निकाल होईपातोर वादीच्या दावा मिळकतीमध्ये विद्युत लाईन टाकू नये, मिळकती कब्जावटच कोणत्याही प्रकारचा हरकत अडथळा करू नये, असा कोर्टाने आम्हाला आदेश देण्यात येत आहे, असे आम्हाला करून दिलेले आहे. तरी यांनी प्रशासन यांनी आमच्यावर दमदाटी करून आमच्या इथं आज माझी जागा इथं येणे केलेली आहे. इथं माझा HPचा पेट्रोल पंप किती तारीख मंजुरीची तारीख सुद्धा आमच्याकडे आहे. आमच्या HPचा पंप इथं मंजूर झालेला आहे. तरी यांनी सुद्धा आमची इथं हरकत असताना व कोर्टाचा आदेश असताना व सबस्टेशनची जागा ज्या त्या ठिकाणी यांनी ब्लू उभा केलाय, तर या ठिकाणी आमची जागा मोजणीचा आम्हाला कोर्टाने आम्हाला नकाशा दिलेला आहे. तो नकाशा सुद्धा आमच्याकडे इथं उपलब्ध आहे. आणि यांनी काही राजकीय लोकांना हाताखाली धरून आणि त्यांचं काहीतरी समाधान करून यांनी बळजबरीने आमच्या शेतातून लाईन टाकण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. जो यांचा सबस्टेशनची जागा आहे तिथं त्यांची सबस्टेशनची जागा 100-150 फूट सोडून पाठीमागं आहे आणि त्यांची जागा वेगळ्या ठिकाणी शिल्लक आहे. पण यांनी दमदाटी करून तो ब्ल्यू आमच्या Chichondi Patil गट नंबर 1021च्या 2 मध्ये दमदाटी करून उभा केला. तर कोणी आम्हाला आमचा 93 हेक्टर 59 R या जमिनीचा आम्हाला यांनी नकाशा शासनाने आम्हाला तयार करून दिला. इथं सिक्का भूमी अभिलेखचं सगळं आहे व यांनी दमदाटी करून हे सबस्टेशनचं जागा पाठीमागं असून यांनी आमच्या जाग्यात त्यांनी ते ब्लू अतिक्रमण करून कोर्टाला जुमानत नाही असं आम्ही त्यांना सांगितलं. कोर्टाचं स्टेज आम्ही सगळे सबस्टेशन सगळे आम्ही यांना SP साहेब, आम्ही कलेक्टर ऑफिस बघ महसूल सहाय्यक अभिनक आहो टपाल, पोलीस निरीक्षक अधीक्षक शाखा यांना सगळ्यांना आम्ही हे सगळे 5/12 रोजी सगळे पवच घेऊन हे सगळे आमच्याकडे यांचे पवच आहेत. तरी सुद्धा यांनी आज प्रशासनाला हाताखाली धरून दमदाटी करून आणि सनस्टीम कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही कोर्टातून नोटीस बजावलेली आहे. तर नोटीस कोर्टाने जारी केलंय. प्रतिवादी हजर राहू प्रतिवादी हजर राहून दाव्याचा उत्तर देण्यासाठी आणि समज मिळण्यापासून 30 दिवसाच्या आत बचाव लेखी विधान जर असेल तर दाखल करण्यासाठी जारी केल्यास प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी आणि ताब्यातील किंवा अधिकाऱ्यावर सर्व कागदपत्रे सादर करण्यासाठी समज जारी त्यांना केलेला आहे कंपनीला, सनस्टीमला. त्याच्यानंतर कोर्टाने सगळं आदेश देण्यात येते, कोणत्याही असाधारण खटला तयार केला जात नाही. तात्पुरत्या मनाई आदेश देण्यापूर्वी व प्रतिवादी सुनावणी घेणे आवश्यक म्हणून खालीलप्रमाणे वादीच्या बाजूने तात्पुरता मनाई आदेश का देऊ नये, प्रतिवादी कारणे दाखवा, नोटीस बजाव, त्यांना नोटीस बजावलेली आहे. त्याच्यानंतर कोर्टाने सांगितले 15/9/2025 रोजी प्रतिवादी समज बजावण्यात आला होता, परंतु वादी हजर राहण्यास अपयशी ठरला, त्यामुळे प्रतिवादी विरुद्ध खटला एकतर्फी चालवण्यात येत आहे. असे सगळे आमच्याकडे जे पेपर आहेत. या 8 दिवसापूर्वी तहसीलदार साहेब आले होते. गोरगरीब शेतकऱ्यांची यांच्या प्लॅन 80 एकर जमीन सपाट केलेली आहे, तर सर्व पाणी यांनी गोरगरीब शेतकऱ्याच्या इथं आणून सोडलंय. तहसीलदार साहेब आले, यांनी शेतकरी लोक तक्रार करू करू दमलेत, पण या लोकांनी कुठल्याही प्रकारे तहसीलदार साहेबांनी या गोरगरिबाची दखल घेतली नाही. पण आज रोजी इथं काही कारण नसताना तहसीलदार साहेब येऊन उभा राहिलेत आणि आमच्या जागेत येऊन आम्हाला सांगतात की बाबा ही जागा माझा अधिकार आहे आणि मी गव्हर्नमेंट आहे, तुमच्या 2.5 फुटाच्या खाली मी जमिनीचा मालक आहे, असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला उत्तर दिले. आणि प्रशासन तलाठी भाऊसाहेब आणलेत, मिले गीते साहेबांना आणलंय, 25 पोलिसांनी आणले तर, आणि यांनी आज बळजबरीने अतुल साहेबाचं नाव खोटं सांगून अतुल साहेबासोबत सुद्धा आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं मग आमचा आणि या लाईटचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही, ही लाईट यांनी तयार करायची स्वतः आणि यांनी 2 रुपये 40 पैसे यांनी 15 मेगावॅट लाईट तयार करून यांनी या सबस्टेशनला विकायची, असा यांचा हा खाजगी धंदा आहे. तर ह्या धंद्यातून तर यांना जे काय उत्पन्न मिळेल तर त्यांनी ह्या लाईट शेतकऱ्याकडून जिथून आणली तर यांना सगळ्या शेतकऱ्यांना त्या पोलचं भाडं व जो शेतकऱ्यातून लाईट त्यांना टाकायची त्यांनी सगळं देण्यात यावा तरच यांनी लाईट का असं आमच्या प्रोजेक्टमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. तर यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रोजेक्टची काही कॉपी दाखवत नाहीत आणि कुठली मंजुरी आहे, कुठून लाईट टाकायची, कुणाच्या शेतातून न्यायची, यांच्याकडे कुठल्याही प्रकारची काही मंजुरी यांच्याकडे उपलब्ध नाहीये. असे टाळाटाळाचे उत्तर करू देऊन हे गोरगरिबांना लुटण्याचा प्रयत्न करीत आहेत दिलीप कुमार आणि हे करण भद्रा साहेब. यांनी गोरगरिबावर भरपूर अन्याय केला यांनी. आणि ही लाईट जी कुणाची मंजुरी असेल, देवीच्या रस्त्याने यांची मंजुरी आहे असेल तर ती बी आम्हाला यांनी दाखवलं नाही, आम्हाला तोंडी सांगितलेलं आहे यांनी की अशी अशी आमची ह्या ह्या देवीच्या रस्त्याने मंजुरी आहे. आणि राजकीय गावगुंडांना हाताखाली धरून 2-5 रुपये त्यांचे खिसे भरून तर हे लोकांना दमदाटी करून हे शेतकऱ्याची धुवून लूटमार करीत आहेत. ही कंपनी काही शासकीय नाही, काही शासकीय असेल त्यांनी आम्हाला पुरावा दाखवा आणि आम्ही जर कुठे काही आडं आलो तर यांनी आमच्या शेतातून कुठून बी लाईट न्यावा, आणि पण यांनी आम्हाला काही शासकीय कंपनी आहे आणि काही शासनाची लाईट वगैरे आहे हे आम्हाला यांनी काही पुरावा दाखवा आणि यांची मंजुरी काय यांनी आम्हाला सगळं दाखवा यांनी.